मम्मी, मला चॉकोज आणि दूध दे ना गं.
ही एवढी भांडी घासून घेते आणि मग देते.
हां, तुम्ही काय केलं नाश्त्याला आज?
आज ना आम्ही नाश्त्याला गेलेले घावणे, घावणे आणि चहा. आणि यशसाठी ते बघ कॉर्न राइस केला होता सकाळी टिफिनमध्ये द्यायला त्याला.
हो का? छान दिसतंय.
नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogsमध्ये मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज सकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि शुभ्राला आज सुट्टी आहे, त्यामुळे शुभ्राने सकाळचाच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर माझं आता सगळं आवरलेलं आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे, करून अंघोळ्या वगैरे, घरातला कचरा, लादी वगैरे सगळे कामं झालेली आहेत. तर दुपारचं जेवण बनवायचं आहे. तर शुभ्राला आधी मी चॉकोस आणि दूध देते. तर इथे शुभ्राने तुम्हाला मगाशी दाखवलं, यशला कॉर्न राइस बनवला होता सकाळी, तर तो सुद्धा आहे थोडासा शिल्लक, तर तो सुद्धा आम्ही खाऊ. तर आज आहेत आमच्याकडे भेंडी आणलेली आहे, तर भेंड्याची भाजी किंवा मग भेंड्याचं भरीत काहीतरी बनवते. अजून काही ठरवलं नाही आहे काय कसं बनवायचं ते. तर असं माझं आता रुटीन चालू होणार आहे.
झालं का मम्मा गरम करून?
हो, झालं.
हां.
ते दूध दूध किती हवे ते बघ.
हां.
साय पण चालेल ना आली तर?
हो, बस एवढं बस.
बस. आणि साखर घालते.
हां.
तर ब्राऊन शुगर आहे, चालेल ना ही?
हां, चालेल.
भांडी पण सगळी लावायची आहेत. भांडी आता सगळी घासून झालेली आहेत. आता भांडी पण लावून घेते मी आणि मग जेवणाला सुरुवात करते.
अरे, एवढे कमी का वाटतायत ना हे चॉकोस?
कमी आहे?
हो, असं वाटतंय की कमी आहेत म्हणून. असं पटकन पटकन पडले ना खाली.
घे, तू खाऊन घे.
हां.
डाळ आणि भाताचं कुकर लावून घेते. तर भेंड्याचं भरीत आणि डाळ वरण करायचं ठरलेलं आहे. तर इथे मी तूर डाळ धुवून
आणि माझ्यासाठी?
काय म्हणतेस?
आणि माझ्यासाठी?
तुझ्यासाठी बटाटा तळणार आहे रवा लावून. हां. शुभ्रा भेंड्याची भाजी, अगं तू भेंड्याचं भरीत खातेस ना?
हो.
भेंड्याची भाजी खात नाहीस तू. भेंड्याचं भरीत करते ना, मग बटाट्याची गरज नाहीये. हं? तर करायची बटाटा पण
नको, भेंड्याचं भरीत असेल तर नको करूस मग.
ठीक आहे.
भेंड्याचं भरीत, वरण, भात असं जेवण आहे. तर हे कुकर लावलेलं आहे आणि आता मी भेंडी घेते धुवून. भेंडी पण छान मिळालेली आहे. ती आता छान स्वच्छ धुवून घेऊया.
ही गावठी भेंड्यांसारखी दिसत आहेत ना?
गावठीसारखीच दिसत आहेत. पप्पाने आणले ना काल.
हो. मोठी आहेत एकदम.
छान आहेत आणि कोवळी आहेत मस्त.
हां.
ह्याचं वाटण पण काढायला लागणार आहे. वाटण पण संपलेलं आहे. तर भरीत करण्यासाठी वाटण लागणार आहे ना, ते सुद्धा काढावं लागणार आहे आपल्याला.
हां. हम्म.
तर हे बघ, आता हे भेंडी छान पुसून घेते ह्याच्याने.
मग मी आता जेवताना हे थोडंसं कॉर्न राइस खाईन ग.
खाऊन बघ, छान झालं.
हम्म.
तर यशला ना आमच्या असे ह्याचे राईसचे प्रकार आवडतात. त्याला कॉर्न राईस, परत सोया चंक्स राईस, पुलाव, बिर्याणी वगैरे हे असे प्रकार असतात ना, त्याला खूप आवडतात. अंडा अंडा बिर्याणी वगैरे. तर राईसचे जे काही प्रकार असतील ते त्याला सगळे आवडतात, फ्राईड राईस वगैरे. तर टिफिनमध्ये त्याला आज हे दिलं त्याच्या आवडीचं. जसं भाजी चपाती खाऊन वगैरे रोज रोज कंटाळा येतो ना, म्हणून मग राईस.
हम्म. मग मी संध्याकाळी मग मला हे भाजून देतो कॉर्न. एक आहे ना?
हो. मी ह्याच्यामध्ये अर्धाच कॉर्न वापरलाय.
हो काय?
अजून अर्धा आहे.
मग यशला पण हवं असेल तर खाईल.
नाहीतर आपण ते हे करूया, क्रिस्पी कॉर्न करूया संध्याकाळी, है ना?
हां. हां, ठीक आहे.
यश ट्युशनमधनं आला ना की करूया, म्हणजे तो यायच्या आधीच करून ठेवूया.
कसं बनवतात तो पण? क्रिस्पी कॉर्न कसं कसं असतं?
ते असंच आधी बॉईल करून घ्यायचे, नंतर ते दाणे काढायचे आणि मग ते कॉर्नफ्लॉवर वगैरे लावून ते तळायचे.
हो काय?
असं फ्राय करायचं.
हम्म.
तर तुला आवडेल ते, ते करूया.
हम्म. हो, आवडेलच मला तसं. असं आवडतं मला.
हं?
हां.
अगं शुभ्रा, आळूची पानं पण आणलेली आहेत ना?
हो.
आळूची पानं आणलेली आहेत आणि आपल्याकडे काय झालं माहिती आहे, पानं आणले आळूची आणि चिंचच नाही आहे. चिंच आणायला विसरली, तर चिंच संपलेली आहे. तर आज आणूया संध्याकाळी चिंच.
पण काल पण तू केलेलीस ना आळूच्या वड्या?
हो, थोडीशी होती ना चिंच, त्याच्यामध्ये मी केले.
ओके.
आता नाही आहे तेवढी, म्हणजे जास्त नव्हती, तर तेवढ्या पानांसाठी ते तेवढी पुरली नसती म्हणून ठेवले, तर ते पण करायचे आहेत अळूवड्या.
हां.
आणि हे अशी चिरून घेते भेंडी, दोन तुकडे करून घेते भेंड्याचे आणि असं मध्ये त्याला चिरून घेते, म्हणजे याच्यामध्ये आपण ते कुरड्याचं सारण असं भरू.
हम्म.
आणि आता मी वाटणाची तयारी करून घेते. वाटण संपलेलं आहे, तर कांदा, खोबरा, लसूण वगैरे असं भाजून त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून ते वाटून घेणार आहे त्याच्यामध्ये भरण्यासाठी, तर ते करून घेते.
आता मम्मीचं ऑलमोस्ट होत आलं आहे जेवण, 1 वाजलेले आहे आता. आणि 1 वाजता आजी TV लावते ना, तर आता मी तिला TV लावून देते. आजी ह्या वेळेला स्टार प्रवाह बघते,
जो योग्य नहीं होगा वो मरेगा। और एक खबर है जो सब जगह आग की तरह फैल रही है कि अब टाटा प्ले बिंज पर देखिए प्राइम वीडियो भी।
ते तिला लावून देते मी.
पूछे। देखिए मिर्जापुर सीजन।
येस, बरोबर बोलला. आणि मावशी, फर्स्ट क्लास मध्ये व्यवस्था केली मी तिथे तुमची, काय बी काळजी करायची नाही.
तर वरण झालेलं आहे. वरणाला आता कड येऊ दे थोडा, मग बंद करते गॅस. आणि भात पण तयार आहे. भात तयार आहे. वरणाला कड आला की वरण झालं. सगळं मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. आणि मी आता भेंड्याचं भरीत बनवण्यासाठी मसाला तळून घेते. तर तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये एक कांदा टाकते मीडियम साईजचा. तर कांद्यामध्ये मी हिंग आणि हळद घालून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी घालते गरम मसाला. गॅसची फ्लेम आपण लो करूया. आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये घालते मी लाल तिखट. वरण झालेलं आहे, वरणाला कड आलेला आहे.
याच्यावर झाकण ठेवते. तर मसाला एक चमचाच घातलेला आहे, तर अजून एक चमचा मसाला घातला आणि छान मसाले तेलामध्ये परतून घेते. मसाले छान परतले, त्याच्यामध्ये हे वाटण घालूया. वाटण घालून छान परतून घेते. आहे थोडंसं वाटण, ते पण घालून घेते. छान परतून घेतलेलं आहे. आता या डब्यामध्ये थोडंसं पाणी घालते, वाटण ठेवलेलं ना ते, आणि ते पण घालून घेते. पाणी थोडंसं घालतोय. आणि याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आणि आता 5 मिनटं छान गॅसची फ्लेम मीडियम करून हे छान शिजवून घेणार आहे.
आणि मग झालं ना?
नंतर मग हे थंड करायचं आणि भेंड्यामध्ये भरायचं आणि मग पुन्हा भेंडी ठेवायची त्याच्या कढईमध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आणि झाकणावर वाफेवर छान शिजवून घ्यायचं.
तर हे बघा,
हे भरीत मी करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये भेंड्यामध्ये छान मसाला भरून घेतला आणि थोडंसं पाणी घातलं आणि त्याच्यावर झाकण ठेवून छान वाफेवर आपण भेंडी शिजवून घेणार आहोत. आणि आता हे थोडंसं क्लिनिंगचं काम आहे ते सुद्धा करून घेते. भांडी घासायची आहे, ओटा साफ केला आणि यश सुद्धा आलेला आहे.
तर आता आपण जेवू ना हे दूध झाल्यावर.
हो, ते तर ते होत आहे ना भरीत आपलं तयार, तोपर्यंत ही भांडी पडली ती घासून घेते.
हां.
म्हणजे मग नंतर कमी होतात ना भांडी, जेवणाचीच भांडी पडतात मग.
हां.
भरीत झालेलं आहे, दाखवते. भेंडी छान शिजलेली आहेत. मी आता गॅस बंद करते आणि आता ताटं करते आपल्याला. तर हा राईस पण गरम करून घेऊया.
आणि यशाला स्कूलमधून ना त्याला विचारलं राईस आवडला का, तर म्हणाला खूप मला आवडलं, मला रोज देत हा.
तुझ्या मित्रांना पण आवडला ना?
हो. आता म्हणतो पुढच्या वेळेला देशील ना तेव्हा मला मित्रांसाठी पण एक डबा दे वेगळा. म्हटलं ठीक आहे, घेऊन जा.
मग दे मग.
तर ताट तयार आहे, भात आहे, कॉर्न राईस, भेंड्याचं भरीत आणि वरण. तर असं आहे आमचं आजचं दुपारचं जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.